सर्वच गावांमध्ये ग्रामपंचायत कार्यालयाचं कामकाज साधारण नऊ ते दहा वाजताच्या सुमारास सुरू होतं. मात्र एक सरपंच असे आहेत जे सकाळी सहा वाजता नागरिकांच्या सेवेसाठी ग्रामपंचायत कार्यालयात उपस्थित असतात. ते सरपंच म्हणजे कोरेगाव भीमाचे सरपंच संदीप ढेरंगे. कोरेगाव भीमा हे नगरसह आदी ठिकाणाहून पुण्यात पोहोचताना लागणारं गाव. कोरेगाव भीमा आले की आपण पुण्यात प्रवेश केला असं लोक समजतात. या गावाचा संदीप ढेरंगे यांनी गेल्या काही वर्षात चेहरा मोहरा बदललाय. विकासाच्या दृष्टीने त्यांनी गावाला एका नव्या उंचीवर नेऊन ठेवलंय. संदीप ढेरंगे यांना शिवम प्रतिष्ठानच्या माध्यमातून समाजकार्याची आवड लागली. समाजकार्य करत असताना अनावधानाने पहिल्यांदा दोन हजार दहा साली निवडणूक लढली. त्यानंतर दोन हजार पंधरा साली पत्नी अंजलीताईंनाही गावकऱ्यांनी मोठ्या मताधिक्याने निवडून दिलं. पुन्हा दोन हजार एकवीसच्या निवडणुकीतही संदीप यांना गावकऱ्यांनी पुन्हा निवडलं. सरपंचपदाच्या या सर्व कार्यकाळात त्यांनी गावकऱ्यांच्या विश्वासाला पात्र ठरत रस्ते, वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण अशा सर्वच क्षेत्राचा भरीव विकास केलाय. यामुळे परिसरात त्यांची आदर्श सरपंच अशी ओळख निर्माण झाली आहे. गावाच्या विकासासाठी त्यांनी ब्ल्यूप्रिंट तयार केली असून त्याद्वारे ते गावात विकासाची गंगा आणतायत. ग्रामस्थांना विश्वासात घेऊन त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी सतत प्रयत्नशील असलेल्या संदीप ढेरंगे यांचे कार्य आदर्श असेच आहे. संदीप कचरू उर्फ पांडुरंग ढेरंगे, आम्हाला तुमचा अभिमान आहे. ज्याच्या नेतृत्वाखाली गावाने घ्यावी भरारी उंच, असा असावा गावचा आदर्श सरपंच. प्रभात पुरस्कृत आदर्श सरपंच पुरस्कार सोहळा presented by Hindustan Feeds, powered by the Cosmos Cooperative Bank Limited, Avishkar Consultancy and Developers आणि शेळके बेवरेज प्रायव्हेट लिमिटेड यांचे Oxycool mineral water. Outdoor partner Revel Creations Private Limited.
नमस्कार, मी संदीप ढेरंगे, कोरेगाव भीमा सरपंच, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. समाजकारणात प्रवेश म्हणायचं झालं तर शिवम प्रतिष्ठानच्या मार्फत इंद्रजित काका देशमुख हे पूर्ण महाराष्ट्रभर काम करत असताना आम्ही त्या शिबिरासाठी कराड येथे गेलो असताना त्या ठिकाणी आपल्याला समाजकारणात काय काम ते करतात याची माहिती मिळाली. मुलांना करिअर गायडन्स असेल, त्यांचे व्याख्यान आहेत, ती पूर्ण व्याख्यान ऐकल्यानंतर असं लक्षात आलं की खरंच समाजात ते मोठ्या प्रमाणात काम करतात. त्या पद्धतीने आपण एक खारीचा वाटा म्हणून काही ना काही काम करू शकतो. म्हणून शिवम प्रतिष्ठानच्या माध्यमातून पुण्यात लहान मुलांचे निवासी शिबिरं भरवण्यात आली. त्यामध्ये काम करण्याचा योग आला आणि त्या ठिकाणाहून समाजकारणाची खरी तर आवड निर्माण झाली.
लोकांच्या समस्या काय असतात त्या जाणून घेण्यात आल्या. त्यांच्या समस्येवरती सोल्युशन कसं काढायचं त्याबद्दल काम करण्यासाठी कोणाकोणाचे मार्गदर्शन घ्यायचे, ते मार्गदर्शन घेत असताना ते काम कसे करायचे याची माहिती मिळाल्यानंतर कामात आवड निर्माण होत गेली. माझ्या आयुष्यातली पहिली निवडणूक दोन हजार दहाला झाली. त्यामध्ये अनावधानाने निवडणूक लढण्याचा योग आला आणि त्या निवडणुकीमध्ये सर्व जनतेच्या सहकार्याने व सर्वांच्या आशीर्वादाने मी निवडून आलो. दोन हजार दहाला सुरुवातीला निवडून आल्यानंतर विकास कामाची माहिती घेतली. त्यामध्ये आपण समाजात काही अडचणी आहेत त्या अडचणीचा अभ्यास केला. त्या अडचणीमध्ये आपल्याला सोल्युशन कसे काढता येईल याविषयी चर्चा चालू होती. दोन हजार पंधरा साली प्रथमतः सरपंचपदी खेळीमेळीच्या वातावरणात निवड झाली आणि काम करण्यामध्ये जास्त झोकून देण्यामध्ये सर्वांचा आशीर्वादाने काम करायला सुरुवात केली. त्या कामामध्ये हायवेला पुणे नगर रोडवरती सर्वात प्रथम लाईटचे काम हे मोठ्या जिगरीने करण्यात आले. त्याचा आढावा संपूर्ण परिसराने घेतला आणि बाकीच्या गावांनीही त्या धर्तीवरती लाईटी लावल्या. त्या कामांनी दुकानदार असतील किंवा गावचा बाजार असेल हा जास्त वेळ चालल्यामुळे गावचा विकास झपाट्याने झाला आणि ह्याच धर्तीवरती आजूबाजूच्या पंचक्रोशीतील गावांनी ह्या कामाचा माहिती घेऊन त्यांनीही अशाच प्रकारे लाईटीची कामं केली.
उत्तम शिक्षणासाठी उत्तम कर्ज योजना.
कॉस्मो एज्युकेशन लोन स्कीम, अत्यंत किफायतशीर व्याजदर.
विद्यार्थिनींकरिता आठ पूर्णांक पंचवीस टक्के, विद्यार्थ्यांकरिता आठ पूर्णांक पासष्ट टक्के अटी लागू.
कॉस्मो एज्युकेशन लोन, उज्ज्वल भविष्याचा सुयोग्य मार्ग.
कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँक, जीवन करा समृद्ध.
त्यानंतर पुणे नगर रोडवरती कायम पाणी साचायचे, तर मोठा पाऊस आल्यानंतर जे पाणी साचलेले होते ते पाणी काढण्यासाठी पुणे नगर रोडवरती जे क्रॉसिंग टाकण्यात आले प्रथमतः दोन हजार पंधरा साली, त्या ठिकाणी रात्रभर उभं राहून पूर्ण दोन पाईप मोठे टाकून जे रस्त्याच्या पलीकडले पाणी अलीकडल्या ग्रामपंचायतीच्या बाजूला काढून पूर्ण लाईन ती रस्ता क्रॉस करून तयार करण्यात आली. त्यामुळे पाणी साचायचे ते पाणी निघून जाण्यासाठी मदत झाली. स्मशानभूमीच्या ठिकाणी आपल्याला बसण्यासाठी शेड नव्हते, ते शेड समोरच्या बाजूला मारण्यात आले. त्या शेडच्या खाली ब्लॉक टाकण्यात आले आणि त्या ठिकाणी असणारी सर्व साफसफाई करून त्या ठिकाणी सुशोभीकरण करण्यात आले. आपण सर्व ठिकाणी पाहतोच, ड्रेनेज, रस्ता, लाईट, पाणी ह्या सर्व गोष्टीची गावोगावी गरज असते. त्याचप्रमाणे गावोगावी आपण ड्रेनेजचे बऱ्याच ठिकाणी काम करण्यात आले. त्यामुळे अंतर्गत गटर लाईन केल्यामुळे रोगराई किंवा जे आरोग्याला हानिकारक गोष्टी होत्या की त्यापासून पाणी साचणे किंवा रोगराई पसरणे यावरती बंधन आले व ड्रेनेज लाईन केल्यामुळे सर्वांचे काम सुकर झाले. त्याचप्रमाणे अंतर्गत कॉन्क्रीट रोड असतील किंवा अंतर्गत रोडमध्ये ब्लॉक असतील, साईडला मुरुम टाकायचं काम असेल, हे प्रत्येक घरोघरी करण्यात आले. त्यामुळे लोकांना जाणे येण्यासाठी सुखकर झाले. आपल्या ग्रामपंचायतचे जुने ऑफिस नवीन ऑफिसमध्ये शिफ्ट करण्यासाठी मोठे ऑफिसचं काम चालू आहे. त्यामुळे सर्वांना बैठक व्यवस्था, मीटिंग हॉल आणि सर्व कर्मचारी सहकाऱ्यांसाठी बसण्याची व्यवस्थित व्यवस्था त्या ऑफिसमध्ये करण्यात आलेली आहे. या कामांच्या बरोबरच बऱ्याच ठिकाणी आपण वृक्ष लागवड केलेली आहे. त्यामुळे पर्यावरणाला फायदा होणार आहे. आज आपण पाहतो की पर्यावरणासाठी झाडांची लागवड खूप गरजेची आहे. त्याचप्रमाणे शाळेत शाळेला लागणाऱ्या गरजू वस्तू असतील त्या प्रत्येक शाळेत आपण देत असतो. त्यामुळे मुलांना शिक्षणासाठी मदत होत असते. शाळा डिजिटलायझेशन असेल, शाळेमध्ये पुस्तक द्यायचे असेल, गणवेश असेल, हे आपण देत असतो.
टाक चारा काढ धारा हे बोलणं सोपं आहे, पण जादा व दर्जेदार दुधासाठी हवा असतो दमदार पशु आहार. हिंदुस्तान फीड्स फक्त पशु आहार नाही, लाखो दूध उत्पादकांचा विश्वास आहे. आजच संपर्क साधा नव्वद एकशे दहा बारा सातशे बासष्ट.
आपल्या फाउंडेशन मार्फत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याचा कॅम्प घेतला. त्यामध्ये बऱ्याचशा लोकांना त्या कॅम्पचा फायदा झाला आणि फ्रीमध्ये फॉर्म आपण भरून घेतले. त्याचप्रमाणे आपल्या गावामध्ये पशुवैद्यकीय अधिकारी सर्वे बोलवून त्यांच्यामार्फत शंभर टक्के लंपी लसीचे लसीकरण करून घेतले. त्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी आपल्या शेतकरी अधिकारी मार्फत एक राष्ट्रपती पुरस्कार मिळालेले साहेब बोलून त्यांच्यातर्फे मार्गदर्शन करण्यात आले. त्याचाही शेतकरी मेळावा घेण्यात आला होता. महिला सक्षमीकरणासाठी त्यांचे आरोग्य शिबिर असेल, त्यांचे मेळावे असतील, त्यांच्यासाठी राबल्या जाणाऱ्या योजना असतील, ह्या आपण पूर्णपणे महिलांपर्यंत पोहोचवल्या आहेत आणि त्यासाठी एकत्र करून कार्यक्रमही घेतलेले आहेत. आपल्या परिसरातील गावातील ज्या गुणवंत विद्यार्थ्यांचा आपण सत्कार घेतला, त्या मुलांना शिकवणारे शिक्षक असतील त्या शिक्षकांचाही आपण सन्मानाचा कार्यक्रम घेतला होता. आपल्या परिसरातील दहावी बारावीच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या मुलांचा करिअर गायडन्स हा कार्यक्रम घेतला होता. त्यामुळे बऱ्याचशा मुलांना आपण भविष्यात कोणत्या दिशेला जायचे याचे मार्गदर्शन मिळाले आणि त्याचे चांगले रिप्लाय आले. बऱ्याचशा जणांनी ऍडमिशन घेतल्यानंतर फोनही केले. ही तर विकास कामे आपण केलेली आहेत, पण गावातील विकास कामासाठी महत्वाची विकास कामे आपण भविष्यात करणार आहेत. त्यामध्ये नमामी चंद्रभागा अंतर्गत एस टी पी प्लांट उभारणे, गावामध्ये कचरा प्लांट उभारणे, गावामध्ये U P S C M P S सीची अभ्यासिका उभारणे, त्यामार्फत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणे, नदी सुधार प्रकल्पामध्ये संरक्षण भिंत बांधणे, वॉकिंग ट्रॅक करणे, सायकलिंग ट्रॅक करणे, बोटिंग करणे, गार्डन करणे हा प्रकल्प आपण भविष्यकाळात उभारणार आहोत. तसेच भविष्यामध्ये आपल्या परिसरात असणारे नरेश्वर मंदिरा येथील मोठे तळे खोलीकरण करणे व त्यामध्ये पाण्याचा साठा करणे, त्यामुळे संपूर्ण परिसराला आपल्या शेतकरी बांधवांना याचा मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. यासह बरीचशी काही कामे आपण भविष्यासाठी ब्ल्यू प्रिंट तयार केलेली आहे. ती सर्व कामे आपण सर्वांच्या आशीर्वादाने पूर्ण करणार आहोत ही तुम्हाला खात्री देतो. दोन हजार दहाला प्रथम इलेक्शन झाली, त्यामध्ये सर्व जनतेने मोठ्या प्रमाणात विश्वास ठेवून निवडून दिले. त्यामध्ये काम करत असताना सर्वांच्या आशीर्वादाने पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतर मिसेसला संधी दिली व दोन हजार पंधराला मिसेसलाही मोठ्या मताधिक्याने निवडून दिले. त्याचप्रमाणे दोन हजार एकवीसला कोरोना काळानंतर इलेक्शन झाली, त्या इलेक्शनमध्ये परत मला निवडून दिले. त्याबद्दल सर्व जनतेचे, सर्व हितचिंतकांचे, असेच सर्व ग्रामस्थांनी, मायबाप जनतेने मोठ्या प्रमाणात सहकार्य केले, त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.